सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे cruising miles zero zero seven. आत्ताचा जो ब्लॉग सुरू केला आहे मी तो पाचशे मीटर मी आता लांब आलो आहे स्वामी समर्थांच्या मठामधून. आणि रात्री मी तिथे राहिलो होतो यात्रा निवासमध्ये, यात्री निवासमध्ये राहिलो होतो मी रात्री. आणि काल रात्रीच दर्शन पूर्ण करून मी आता पुढच्या प्रवासाला निघालो आहे. थंडी एवढी वाजते सध्या की क्लायमेट जे आहे ते पंचवीस डिग्रीच्या खाली तापमान गेलं, त्यामुळे फ्रीजिंग टेम्परेचर आहे असं मला फील व्हायला लागलं आहे. म्हणून मी तिथे निघताना पहिल्यांदा सामान पॅक केलं आणि पुढे निघालो. आता मी निघालो आहे माझ्या पुढच्या डेस्टिनेशनला. आणि या विंटर महाराष्ट्र राईडमध्ये पहिल्यांदा मी पाच वाजता उठून सहा वाजे सहा वाजता मी सगळी आपली राईड स्टार्ट केली. आणि आपलं पुढचं डेस्टिनेशन आज असणार आहे ते म्हणजे नांदेड. कालपासनं आपण सोलापूर, धाराशिव अशा वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून प्रवास करतोय आणि आता आपण निघालो नांदेडकडे. तर नांदेड इथून मला दाखवतोय दोनशे सहासष्ट किलोमीटर. एक हार्डली दोन किलोमीटर किंवा तीन किलोमीटरची राईड झाल्यानंतर पुढे आलोय, पण थंडी एवढी आहे की या थंडीच्या फ्रीजिंग टेम्परेचरमध्ये मला असं वाटतंय की माझं मी विंटर लायनर जे आहे ते विंटर लायनर काढून बॅगेमधून आता विंटर लायनर काढून विंटर लायनर घालायची वेळ आली आहे माझी. आणि हा जो रोड दिसतोय असा, हायवे राईड संपली, आता सिंगल सिंगल लेन्स आहेत सगळीकडे आपल्याला. तर आजचा जो प्रवास असेल ना तो असं वाटतंय की सिंगल सिंगल लेनवरूनच आहे सगळा प्रवास. तर क्विकली आता बॅगेमधून विंटर लायनर काढतो, विंटर लायनर जॅकेटच्या आतमध्ये घालतो आणि त्यानंतर आपली राईड सुरुवात करतो. What a beautiful sunrise यार. हा जो कॅमेरामध्ये सूर्योदय सूर्योदय दिसतोय तुम्हाला, ही अशी शेती खाली, हा वरती सूर्य, हा असा मोकळा रोड, आणि तो सुद्धा हायवे रोड नाही तर गावागावातून जाणारा रस्ता. पण हा सुद्धा रस्ता जो आहे तो एक नॅशनल हायवे पाचशे अठ्ठेचाळीस बी. आजपर्यंत फक्त मी एवढंच ऐकलं होतं की national highway two, national highway four किंवा नॅशनल हायवे सिक्स्टी सिक्स वगैरे असं ऐकलं होतं, पण ए बी अशी नावं नव्हती पाहिली, ती आज पहिल्यांदा बघतो. या विंटर महाराष्ट्र राईडमध्ये असे सगळे रस्ते कळणार आहेत आपल्याला की कोणता रस्ता हायवे माइल्स हायवेचा आहे, कोणता रस्ता क्रुझिंगचा आहे.
सकाळी सकाळी ऑफरोडिंग करायची वेळ आली आहे माझ्यावरती आता. दोन दिवस मी बोललो होतो, सकाळी जे मी बोललो होतो की हा रस्ता जो आहे तो सिंगल लेन असणार आहे, आणि पण हे माहीत नव्हतं की पुढे गेल्यानंतर तो असा खड्डा खड्ड्यांचा येणार आहे. हा हा बट आपल्याकडे एक्सपल्स आहे, तर एक्सपल्स ज्या कारणासाठी बनली आहे त्या कारणाचा पुरेपूर वापर करत सॅडलिंग करत करत मी हा रस्ता आता पार करतोय. ॲक्च्युली विंटर महाराष्ट्र राईडमध्ये पहिल्यांदा जे फ्रीजिंग टेम्परेचर असतं थंडीमधलं ते आज अनुभवायला मिळालं आहे, कारण आज विंटर लायनर घालून सुद्धा मला थंडी वाजते आणि आता सात वाजत आले असतील तरीसुद्धा ही थंडी अजून तशीच आहे. अरे यार, फक्त इथे एक्सपल्स पंक्चर नाही व्हायला पाहिजे. दूर दूरपर्यंत मला डांबरी रस्ता दिसत नाहीये. चलो, थंडीमध्ये चहा पिण्यासाठी थांबलो होतो आणि रस्त्यामध्ये आपल्याला आपले सबस्क्रायबर भेटले. ती जी इथे शेकोटी दिसली होती ती शेकोटी बघून मी थांबलो, कारण थंडीच एवढी वाजत होती की कंट्रोलच होत नव्हतं आता मला. चहा पिऊन झाल्यानंतर मी आता पुढे निघालोय आणि आलूर या गावामध्ये पोहोचलोय. आलूर गावातून आता मला लातूर आणि पुढे जाऊन नांदेड असा रस्ता असणार आहे. रस्त्यामध्ये मी लोकांना विचारले की रस्ता कसा आहे, चांगला आहे का, तर रस्ता चांगला आहे असं बोलले, पण आता जो येताना जो रस्ता लागला होता ऑफरोडिंग, तसा रस्ता पुढे कुठे भेटू नये असं मला वाटतं फक्त. आणि असा रोड असेल तर ठीक आहे. त्यापूर्वी मी जे बोललो होतो की असा रस्ता आपल्याला भेटणार आहे आणि हा रस्ता नाही आपल्यासाठी, आपल्याला हा रस्ता सोडावा लागतोय, पुन्हा गावागावातल्या रस्त्यांमध्ये जावं लागतंय. चलो, लातूर येईपर्यंत आपण ॲडजस्ट करूया की लातूरपर्यंत मला वाटतंय छोटे छोटे रस्ते किंवा पुढे थोडं पुढे गेल्यानंतर चांगला रस्ता येईल आपल्याला. या भागामध्ये थंडीचं प्रमाण एवढं आहे की मला ग्लव्स काढून शेकोटीजवळ जाऊन बसावं लागलं. अजून सुद्धा थंडी वाजते. सध्या आता वाजलेत सकाळचे सव्वा आठ, सव्वा आठ वाजता पण थंडी वाजते एवढी. सो लातूर येईपर्यंत हा रस्ता असेल किंवा सिंगल लेनच रस्ता असेल थोडासा.
या रस्त्यावरून चालताना फक्त एकच काळजी घ्यावी लागते की रस्ता बनवताना, रस्ता बनवून झाल्यानंतर जी माती उरलेली असते, छोटी छोटी खडी असते, ती छोटी छोटी खडी रस्त्यामध्ये भरपूर आहे. तर त्यावरनं गाडी फक्त स्लिप होऊ नये हाय स्पीडमध्ये किंवा आपण अचानक ब्रेकिंग लावेल तेव्हा. त्याच्यामुळे माझा स्पीड एक अराउंड साठच्या दरम्यान ठेवतोय मी, सिक्स्टीच्या स्पीडने. जेव्हा डबल लेन हायवे येईल तेव्हा आपण मस्त स्पीडअप करू. पण सकाळपासून जी ही राईड आहे ना ती मी एन्जॉय करतोय, कारण हायवेवरती काय होतं की हायवेवरती मी एकच काम करत असतो की फक्त ॲक्सिलेटर देणे आणि सरळ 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 गाडी चालवणे. इथे मला मात्र अलर्ट राहावं लागतंय कंटिन्युअसली. कुठे टर्निंग आलं गाडी स्लो करा, गाव आलं, स्पीड ब्रेकर आलं की बघा, हे बघा हे असं होतं, हे असं होतं. हे बघा ही जी खडी आहे ही गाडीला खूप त्रास देते, कारण जेव्हा मी असं टर्निंगला गाडी वाकवायला बघतो तेव्हा मला व्यवस्थित फ्रिक्शन देत नाही. आणि असे शार्प कॉर्नर खूप आहे तिथे, एवढे एवढेसे रस्ते आहेत त्यामुळे असे शार्प कॉर्नर खूप आहेत. तर around nine point six kilometre, एक दहा किलोमीटरपर्यंत हा असाच रस्ता असा मला मॅप दाखवतोय. तर आता वाजलेत सकाळचे नऊ आणि आपल्या प्रवासामध्ये आपल्याला अजून एकशे सत्याहत्तर किलोमीटर जायचं आहे. आणि रिझन मी इथं थांबलो, ह्या कमानीवरती जे गावाचं नाव दिसतंय ते आहे किल्लारी गाव. तर आपल्या पुस्तकांमध्ये, शाळेच्या पुस्तकांमध्ये जे आपण वाचलं होतं की किल्लारी गावामध्ये भूकंप झाला होता, भूकंप झाला होता खूप मोठा, त्या गावामध्ये येऊन पोचलोय मी. वाटलं नव्हतं की विंटर महाराष्ट्र राईड चालू असताना अशा गावामध्ये येऊन पोहोचेल की ज्या गावाचं नाव फक्त मी पुस्तकांमध्ये ऐकलं होतं, वाचलं होतं. आणि एवढा मोठा भूकंप त्यावेळेस झाला होता, तर त्यावेळेस तर असे रस्ते पण नसतील, पण तेव्हा काय झालं असेल. लातूरमध्ये पोहोचलेलो आहे मी आणि लातूरमध्ये आता वाजले दहा. सरळ गेल्यावरती तिकडे लातूर होतो आणि आता मी राईट टर्न घेतलाय नांदेडच्या दिशेने. तीन तास दाखवतोय अजून आपल्याला पोहोचण्यासाठी. ओके, तर नागपूर सरळ, नांदेड सरळ. पण एकच गोष्ट इथे व्यवस्थित मला वाटत नाहीये की मला आत्तापर्यंत सकाळी सहा वाजता मी निघालोय, सहा वाजल्यापासून ते दहा वाजेपर्यंत एकही असं हॉटेल भेटलं नाही की जिथे मी नाश्ता करू शकेन. बहुतेक सगळी दुकानं मला वाटतं इथे लवकर सुरू होत नाहीत. आज काय सुट्टी असेल किंवा काय माहीत नाही, पण खूप सारी दुकानं इथे मला बंदच दिसत आहेत. मी पहिल्यांदा या लातूर जिल्ह्यामध्ये आलोय आणि आता लातूरवरून नांदेडला चाललोय.
मावशी मावशी थांब थांब मावशी थांब. अरे यार, रस्ता असा क्रॉस करतात की जसं काय आपल्या घरातल्या अंगणामध्ये वॉक करतायत ते. लातूरचे रस्ते बघून मला असं फील येतोय की मी एक्सप्रेस हायवेवरती ड्राईव्ह करतोय की काय. जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत पूर्ण मोकळे रस्ते दिसत आहेत. आणि हेच जर मी सकाळी अराउंड एक सहा वाजता जर मी इथे पोहोचलो असतो तर मला वाटतं या रस्त्यावरती जेवढे थोडेफार टू व्हीलर दिसत आहेत त्या सुद्धा दिसल्या नसत्या. आणि लातूरमध्ये पाणी असं नाही असं वाटत नाही, लातूरमध्ये भरपूर शेती दिसतीये. अशी कुठेच एकही जागा उरली नाहीये की जिथे मला असं दिसेल की एखादी शेतजमीन पडीक आहे. टोल प्लाझा आष्टा, ओके दिसलं. आजच्या दिवसातला पहिला टोल नाका, टोल प्लाझा आष्टा. तर आता इथून आपण नांदेडला चाललोय आणि नांदेडला जाताना एक गोष्ट अशी झाली आता की माझा मित्र मुकुंद, आपल्या एक्सपल्स कम्युनिटीमधलाच मित्र आहे, तर त्याचा फोन आला मला की मी नांदेडला चाललोय. ते बघून त्याने फोन केला आणि नांदेडमध्ये त्याने सांगितलं की विष्णुपुरी मंदिर आहे आणि त्याचं एक कॉलेज, तो कॉलेजला होता तिथे, तर त्या कॉलेजला सुद्धा एक भेट द्यायला सांगितले त्याने. तर बस मग काय, मी सांगितलं त्याला जरी मला माझ्या रस्त्यामध्ये नसेल किंवा मला वळून जरी जावं लागणार असेल तरी मी तिथे जाईल. आणि जसं मी नांदेडचं डेस्टिनेशन ठरवलं होतं तर नांदेडच्या थोडंसं आधीच आहे ते, तर विष्णुपुरी मंदिर आणि मुकुंद तुझ्या कॉलेजला मी जाणार म्हणजे जाणारच आहे. जेव्हा कधी आपण आपल्या कॉलेजला परत जातो, ॲक्सिडेंटली ॲक्सिडेंटली म्हणा किंवा मग योगायोगाने म्हणा किंवा मग असंच ठरवून जात असतो, तेव्हा जे समाधान मिळतं आणि जे सुख मिळतं ना ते वेगळं असतं. आणि ते समाधान मी समजू शकतो की काय असतं. आजचा प्रवास मला वाटतं खूपच ॲडव्हेंचरने भरलेला आहे किंवा माझ्या निष्काळजीपणाचा एक भाग म्हणू शकतो मी त्याला. मागाशी मी जेव्हा बॅग टाईट करत होतो तेव्हा ही जी स्ट्रॅप आहे ती स्ट्रॅप मी लावायचं विसरून गेलो आणि एक अराउंड एक पाच ते दहा किलोमीटर पुढे आल्यावरती आता माझ्या लक्षात आलं. बट थँकफुली मी पाहिलं की माझं स्ट्रॅप लावलं आहे की नाही, माझ्या लक्षात आलं. उतरून बघावं म्हटलं तर हा पूर्ण ह्याच्यामध्ये अडकला होता. इन केस जर काही झाला असता तर आपल्या गाडीचा ब्रेक लागला नसता. तर ही जी चूक मी केली ती तुम्ही करू नका. गाडीचे जेवढे पण स्ट्रॅप्स असतील, ओपन स्ट्रॅप्स वगैरे सगळे बघत जा आणि गाडी डबल चेक करत जावा.
मैं रायडर बहुत देखता हूँ.
कुठे कुठे पाहिले?
अं, परवा दिवशीच आपल्या आपल्या शोरूमच्या समोरून तीन हायाबुसा हे गेले.
अच्छा, मी सध्या पूर्ण महाराष्ट्र फिरत चाललो आहे असंच.
सर का चॅनल
काय नाव तुझं?
जुनेद.
जुनेद. हॅलो. सागर. सागर सागर.
हुजेफ सबस्क्राईब सर, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा नंतर.
Yes sir.
हा हो, केलं.
अरे आता आता
केलं का?
हा, केलं.
ओके ओके ओके.
मला चॅनल दिसणार नाही रे.
मला भेटलं, मी केलं.
आता दोन मिनिटापूर्वी आपल्याला तीन सबस्क्रायबर भेटले, जे की अशा बाजूने मी त्यांना पास झालो होतो, तर त्यांनी हायवेवरती येऊन मला हां बाजूला थांबण्यासाठी विचारलं. तर हायवेवरती मी थांबलो आणि चौकशी केली कुठे चाललात वगैरे. मस्त वाटलं अनुभव एकदम. असं रस्त्यामध्ये जेव्हा कोणीतरी आपल्याला भेटतं आणि आपुलकीने विचारतं की तुम्ही कुठे चालला आहात, कुठून आला आहात, काय करताय, तेव्हा खूप भारी वाटतं. सॉरी, आता जस्ट त्यांच्याशी बोलणं चालू होतं तेव्हा ते बोलले की पुढे अहमदपूरला थांबूया आपण, तिथे चहा घेऊया. तर ठीक आहे बोललो. आता पुढे एकदा अहमदपूरला भेटतो त्यांना. काय फेमस म्हणलं तू?
चिवडा.
लातूरचा?
हा, लातूरचा चिवडा. आष्टामोड गाव आहे, आष्टामोडचा चिवडा
हां हां.
समोर समोरून आलो असतो पण तुम्ही भेटला असतो तुम्हाला.
आणि उज उ- उजनीची बासुंदी.
अच्छा, आता पुढे काही आहे का असं फेमस?
पुढे सध्या
अहमदपूरला प्रीतम हॉटेल म्हणून आहे, तुम्ही पोहे खा सर, एक नंबर पोहे, खूप फेमस आहे.
बरं,
आणि लोह्याला दही धपाटे, इथून तुम्हाला ऑन the way भेटेल, लोहा म्हणून भेटेल, दही धपाटे भेटतात तिथं.
चालेल, मी जाताना ट्राय करतो. कुठं? हम्म, हम्म. हां, लोहा मॅपवर पाहिलंय मी तिथे.
येस, लोहाला तुम्ही कोपऱ्याला जाय तिथं दही धपाटे एकदम स्पेशल आहे, एकदा ट्राय करा.
हम्म, हम्म, हम्म. तर लातूरकरांसोबत चहा घेऊन खूप भारी वाटलं. Thanks यार, तुम्ही तिघे भेटलात आणि खूप छान वाटतं असं ज्यावेळेस कोणी राईडमध्ये असताना आपुलकीने आपली चौकशी करतं. तर फायनली मी नांदेडमध्ये येऊन पोहोचलेलो आहे आणि मुकुंद, अरे यार नांदेडमध्ये काय रॅश ड्रायव्हिंग करतो यार. तर मुकुंद, तुझं जे कॉलेज आहे तेव्हा हे लेफ्ट साईडला आहे. मगाशी मी कॉलेजपाशी थांबलो होतो पण मला क्लिक नाही झालं म्हणून मी थोडंसं पुढे गेलो. तर आता परत यू टर्न घेऊन मी आलो आहे. जेव्हा पण हा व्हिडिओ बघशील तेव्हा तुला खूप भारी वाटेल असं मला वाटतं आता इथे. आणि हे लेफ्ट साईडला तुझं कॉलेज, गोविंद सिंगजी अभियांत्रिकी व तंत्रशास्त्र संस्था, विष्णुपुरी, नांदेड. फायनली मी नांदेडमध्ये पोहोचलो आहे. हॉटेल फ्लोरन्स, तिथे मी थांबणार आहे.